हे आहेत ओले bombil. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असे तयार झालेले आहेत, कुरकुरीत. बऱ्याचदा ओले bombil व्यवस्थित तयार होत नाहीत, त्यासाठी माझी ही रेसिपी फॉलो केली तर नक्कीच तुमचे bombil कुरकुरीत असे तयार होतील. नमस्कार, मयुरीज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. इथे मी आठ ते नऊ ओले bombil घेतलेले आहेत. थोडे छोटेच मिळालेत मला. त्याचा मी पोटाचा भाग, शेपूट आणि तोंडाचा भाग कट केला आहे आणि साईडचे पंख देखील मी कापून टाकले आहेत आणि हे तीन चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून त्याच्यातील पाणी व्यवस्थित नितळून घेतलं आहे. यावर आता दीड चमचा हिरवं वाटण घालायचं आहे. हे वाटण बनवण्यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता यावर आपण अर्धा लिंबू पिळून घेऊयात. जाडसर असा थर बोंबलाला लागला गेला पाहिजे. याचप्रमाणे दुसऱ्या बोंबलाला सुद्धा मी पीठ लावून घेते. व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सगळ्या बोंबलांना मी पीठ लावून घेणार आहे.
गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि bombil तळून घेण्यासाठी त्यामध्ये तीन चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आणि शक्यतो तुम्ही bombil तळण्यासाठी नॉनस्टिक पॅनचा वापर करा, कारण bombil नाजूक असतात, लवकर तुटण्याची शक्यता असते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये bombil सोडायचे आहेत आणि bombil सोडता वेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे खालचं कोटिंग पटकन कडक होतं व bombil तुटण्याची शक्यता कमी होते. नंतर तुम्ही गॅसची फ्लेम स्लो केली तरी चालेल. आता बघा, हे bombil खालून कडक झालेले आहेत. मी अलगद असे पलटी करून घेते. पलटी केल्यानंतर गॅसची फ्लेम परत एकदा हाय करायची आहे, म्हणजे दुसरी बाजू देखील कडक होईल आणि मस्त कुरकुरीत असे bombil मी तळून घेते. फक्त bombil तळण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅनचा वापर करा आणि bombil सोडता वेळेस दोन तीन मिनिटं गॅसची फ्लेम.